अंबरनाथ तहसील कार्यालयात मिळणारे सर्व शासकीय दाखले आता बदलापूरमध्ये मोफत मिळणार असल्याची माहिती भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष किरण भोईर यांनी दिली आहे. प्रभाग क्रमांक 6मध्ये सूरज अपार्टमेंट, सर्वोदय नगर, बदलापूर पश्चिम या ठिकाणी किरण भोईर यांच्या माध्यमातून आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्यात आले असून या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, ज्येष्ठ नागरिक दाखला, लाडकी बहीण योजनेबाबतची प्रक्रिया, सर्व प्रकारचे उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले अशा सर्वच प्रकारचे शासकीय दाखले या सेवा केंद्रातून मिळणार असल्याने नागरिकांच्या पैशाची आणि वेळेची देखील बचत होणार असल्याने शहरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
सर, स्वराज एंटरप्राइजेस आज लोकांच्या जनसेवेसाठी आज पदार्पण झालेलं आहे. काय एकंदरीत काय सेवा नेमक्या नागरिकांना भेटणार आहे?
स्वराज एंटरप्राइजेस म्हणजे आमचे सहकारी आहेत संदीपजी आणि आपले सरकार सेवा केंद्र आम्ही या ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये चालू केलेले आहे आणि आमच्या प्रभागात म्हणजे माझ्याच कार्यालयामध्ये हे चालू केलं आहे. खरं तर जे दाखले, शासकीय दाखले मिळवण्यासाठी नागरिकांची जी फेरफटका म्हणजे होते, त्यांना जो फेरफटका मारावा लागतो, तो तहसीलदार असेल किंवा प्रांत असेल, सगळ्या कार्यालयांमध्ये, नगरपालिका असेल, या सरकारी कार्यालयामध्ये मला माहीत आहे की लोकांना एकाच दिवसात कधी दाखले मिळत नाही. परंतु आपण माननीय आमदार कथोरे साहेबांच्या माध्यमातून आपण वर्षामध्ये तो एखादा कार्यक्रम लावतोच, एक दिवसीय दाखले वाटप शिबिर. परंतु आपल्याला वर्षभरासाठी काही काही दाखले लागत असतात. उदाहरणार्थ उत्पन्नाचा दाखला आला, ज्या शासकीय योजना जेव्हा येतात त्यावेळी मग दाखले मिळवण्यासाठी सर्वच नागरिकांची जी धावपळ होते, विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागला, ॲडमिशनसाठी असेल आणि लाडकी बहीण योजना तर सर्वांना माहितीच आहे, त्यासाठी त्यांचं eKYC असेल, अशा अनेक साऱ्या योजना आहेत. त्या सर्व योजना आमच्या या नागरिकांना एकाच ठिकाणी मिळाव्यात, या ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात, हाच एक विचार ठेवून आम्ही या ठिकाणी ही नवीन सेवा चालू केलेली आहे. खरं तर श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना आहे, त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचे दाखले असेल, या व्यतिरिक्त 70 वर्षाच्या पुढील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी आयुष्यमान भारत हे जे कार्ड असेल, हे सर्वपणे या कार्यालयामध्ये त्यांना आयुष्यभर म्हणजे कायमस्वरूपी या ठिकाणी त्यांना मोफत मिळणार आहे. त्यासाठी कोणतेही चार्ज त्यांना मिळणार हे संपूर्णपणे माझ्यातर्फे आपण त्यांना करणार आहोत. परंतु या व्यतिरिक्त पासपोर्ट असेल, गुमास्ता असेल, असे शेकडो प्रकारचे जे काही दाखले असतील त्यांना आपल्या स्वराज एंटरप्राइजेसच्या माध्यमातून या ठिकाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत.
शासनाने सुशिक्षित बेरोजगारांना आपले सरकार सेवा केंद्र CSC centre याच्या माध्यमातून रोजगार निर्मितीसाठी लायसन दिला जातो. त्या पद्धतीने आम्ही त्या लायसनसाठी अप्लाय करून तो लायसन आपण मिळवला आणि त्याच्या माध्यमातून ह्या ज्या वरील सर्व सेवा त्या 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 ग्रामीण, शहरी, स्लम एरिया असेल, शहरी भागातला काही भाग असेल, यांना सगळ्यांना ह्या सेवा माफक दरात किंवा काही जे असतील त्या मोफत पण पुरवण्याचं काम या या माध्यमातून करत असतो.
Lokpalak news, Badlapur.